रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या.
सांगली लोकसभा मतदारसंघातील मतदान झालेल्या पेट्या मिरज येथील शासकीय गोदामात राज्य केंद्रीय राखीव दलाच्या ताब्यात. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 7 मे रोजी लोकसभेसाठी मतदान झाले. उमेदवाराचे भवितव्य कैद असलेल्या मतपेट्या मिरजेतील शासकीय गोदामात ठेवण्यात आल्या असून त्या स्ट्रॉंगरूमला पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. स्थानिक पोलिसासह राज्य आणि केंद्रीय राखीव दलाच्या तुकड्याही या ठिकाणी खास करून तैनात करण्यात आलेल्या आहेत. गोदामाच्या चारही बाजूला टावरवरून नजर ठेवली जात आहे. जिल्हा प्रशासनाकडून अत्यावश्यक सोयी सुविधाही या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सांगलीतील जिल्ह्यात 62.27% मतदान झाले. भाजपचे उमेदवार खासदार संजय पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील अशी तिरंगी लढत या सांगली जिल्ह्यामध्ये झाली आहे. त्यामुळे 7 मे रोजी रात्री उशिरापर्यंत काही मतदान केंद्रावर मतदान झाले. त्यानंतर सर्व EVM machine मिरजेतील शासकीय गोदामातील स्ट्रॉंगरूममध्ये उमेदवाराच्या उपस्थितीत सील करण्यात आली. येत्या 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. तत्पूर्वी हे मशीन प्रशासनाच्या ताब्यात आहे. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी खास बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मुख्य प्रवेशद्वाराजवळ मेटल डिटेक्टरसह पोलिसांचा बंदोबस्त आहे. अगदी शेवटच्या ठिकाणी ही यंत्रे ठेवण्यात आली आहेत. त्या ठिकाणी चारही बाजूने बंदिस्त करण्यात आले आहेत. जिथे मतपेट्या सील करून ठेवल्या आहेत त्या स्ट्रॉंगरूमची सुरक्षा अत्यंत चोख अशी ठेवण्यात आली आहे. त्या रूमच्या बाजूच्या परिसरामध्ये राज्य आणि केंद्रीय राखीव दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आले आहेत. मतपेट्या ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंगरूमसह परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांचा 24 तास या ठिकाणी पहारा ठेवण्यात आला असल्याची माहिती संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.